Ujjwala's Kitchenमध्ये आज आपण बघणार आहे तिळाचे लाडू आणि तेही चिकीचा गूळ न वापरता साध्या गुळापासून. तर यासाठी घेतलेली आहे 100 ग्रॅम तीळ. तर पांढरे तीळ आहे, ते अनपॉलिश तीळ आहे. तर हे जे तीळ आहे ते सर्वात आधी चांगले असे स्वच्छ करून घ्यायचे. यामध्ये काही दगड वगैरे असतील, खडे असतील तर ते काढून घ्यायचे आणि छान हिला चाळून घ्यायची. हे जे तिळचे लाडू आहे मी आता गुळ पावडरपासून बनवणार आहे. माझ्याकडे गूळ नाही आहे, गूळ संपला आहे आणि ही गुळ पावडर आहे, यातूनच मी आज तिळाचे लाडू बनवणार आहे. तर जेवढी तीळ घेतलेली आहे, 100 ग्रॅम तीळ आहे, तेवढाच गूळ यासाठी घ्यायचा आहे. जर एक वाटी तीळ असेल तर त्यासाठी एक वाटी गूळ घ्यायचा. ऑर्गॅनिक गूळ असो की नॉर्मल गूळ, कुठलाही गूळ किंवा गूळ पावडर यासाठी तुम्ही घेऊ शकता. तर आता सर्वात आधी आपल्याला ही तीळ भाजून घ्यायची आहे. तीळ भाजताना खमंग अशी भाजून घ्यायची, म्हणजे जे तिळगुळ आहे, तिळाचे लाडू आहे ते छान खुसखुशीत होतील. म्हणून तीळ छान खमंग आणि खुसखुशीत अशी भाजून घ्यायची, साधारण 1-2 मिनिटांसाठी. थोडी तडतडली पाहिजे ती. तर हे बघा, हे तीळ तडकायला लागले आहे. अनपॉलिश तीळ आहे त्यामुळे हे असे तडतडायला लागतात, उडायला लागतात. तर असे व्हायला लागले की हे तीळ काढून घ्यायचे. तर आता हे तीळ काढून झाले की ह्याच पॅनमध्ये थोडं पाणी घालायचं, साधारण छोटे 2-3 चमचे. यामध्ये 1 चमचा साखर घालायची, छोटा 1 चमचा आहे. आणि ही साखर विरघळू द्यायची या पाण्यामध्ये, याचा पाक होऊ द्यायचा. गॅसची फ्लेम कमी ठेवायची. ह्या लाडूला छान चकाकी यावी यासाठी थोडं तूप घालायचं, अगदी थोडं, 2-3 थेंब. ही साखर चांगली विरघळायला पाहिजे आणि यामध्ये पाणी राहायला नको. हा पाक होतो तेव्हा बुडबुडे यायला लागलेले आहे आणि यातलं पाणी सर्व निघून गेलेलं आहे. आता गूळ घ्यायचा, तर गूळ पावडर घेते. ही गूळ पावडर चांगली विरघळवून घ्यायची, वितळली पाहिजे ती. तर हे बघा, गूळ वितळायला लागलेला आहे. गूळ पावडर असल्यामुळे घाबरून जाऊ नका जर तुम्ही गूळ पावडरने बनवत असाल माझ्याप्रमाणे तर. सुरुवातीला असं वाटतं की ती कडक होते, पण हळूहळू ती या पद्धतीने विरघळायला लागते. यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. आपण सुरुवातीला फक्त साखर टणक असते, कडक असते म्हणून साखर विरघळायला थोडं यात पाणी घातलं होतं, पण तेही आपण संपूर्णपणे काढून टाकलेलं आहे. हे बघा, असा छान ही गूळ पावडर विरघळलेली आहे. मग यासाठी तुम्हाला चिक्कीचा गूळ घेण्याची आवश्यकता नाही, तुम्ही कुठलाही साधा गूळ यासाठी वापरू शकता. हे बघा, किंवा गूळ पावडर.
आणि पटापट विरघळवायचं आहे. आता चमचा सतत मिक्स करत राहायचा. हे बघा, असा चांगला मेल्ट झाला पाहिजे. आता यामध्ये भाजून घेतलेले तीळ घालायचे, मिक्स करायचे. गुळाचा पाक जो आहे तो करपायला नको, नाही तर मग कडवट चव होते लाडूंची. यामध्ये थोडे शेंगदाणेही घालते, साल काढून भाजून साल काढून घेतलेले. काळी वेलची थोडी प्रेस करून घेतलेली आहे, जाडसर कुटून घेतलेली, ती घालायची. गोळा तयार व्हायला लागतो तर लगेच गॅस बंद करायचा आणि हाताला थोडं तूप लावून घ्यायचं. गॅस बंद केल्यावर जो पॅन असेल, कढई असेल तो तुम्ही गॅसवरच ठेवा आणि हाताला थोडं तूप लावून घ्यायचं. आणि आता याचे भराभर लाडू वळून घ्यायचे. हे बघा, आपल्याला कुठल्या आकाराचे हवे आहे, लहान मोठे तसे. पण जर तुम्ही वाटण्यासाठी करत असाल तर जरा छोटे लाडू मोस्टली बनवले जातात. बघा असे. आणि थोडं मिक्स करत राहायचं, म्हणजे हे मिश्रण गार होत नाही. हे बघा, खूप प्रेस करून असे करायचे नाही हे लाडू. हे बघा, वरचे वर अगदी हातावर असं फिरवलं की असा लाडू तयार होतो. म्हणजे हाताला भाजतही नाही, चटके लागत नाही. हे बघा, आणि हे लाडू वळताना जरा कठीण असतात, गरम असतानाच हे वळायचे असतात. हाताला मात्र अजिबात पाणी लावायचं नाही. पाणी लावलं तर लाडू पूर्ण चिकट होतो, पाणी सुटतं त्याला. तर असेच आपण हे सर्व लाडू वळून घेऊ. आणि हे मिश्रण असंच गॅस बंद केल्यावर गरम गॅसवर ठेवलं तर ते गार होत नाही.
100 ग्रॅम तीळमध्ये 17-18 लाडू तयार होतात. तर असे आपले हे तिळगुळाचे लाडू बनून तयार झालेले आहे.